तर हे एकूण 4 एकरचं क्षेत्र आहे, ज्यामध्ये आपण आधी गहू पीक घेतलं होतं आणि गव्हाच्या आधी सोयाबीन हे पीक होतं. तर एकूण जे काही काष्ट आहे या क्षेत्रातलं, म्हणजे भुसा असेल गव्हाचा, त्याचबरोबर सोयाबीनचा भुसा असेल, तर संपूर्ण 4 एकर या क्षेत्रामध्ये आपण तो गाडलेला आहे. आणि अशा पद्धतीनं बायोमास जे आहे ते जमिनीत गाडल्यानंतर समोर आपल्याला बगळे दिसत आहेत. तर हे सुद्धा जे काही कोश आहेत किडींचे, तर खेळ खाण्याचा आनंद घेत आहेत. 11 जून 2025. शेतकरी पिकांचे अवशेष जमिनीमध्ये गाडत नाहीत, कारण काय होतं की अवशेष गाडल्यानंतर पेरणी करण्याला अडचणी येतात. तर आपण पाहू शकता की आम्ही अशा पद्धतीनं हे सगळं बायोमास जे आहे ते जमिनीत गाडलं आहे की जेणेकरून पेरणी यंत्र जास्त भरणार नाही आणि त्याचबरोबर आपण वसनसुद्धा काढतो आहे. आणि दोन म्हणजे एक मुरडण आल्यानंतर 2 तासामध्ये तुम्ही बघू शकताय की अजिबात जास्त मोठी अशी जे सरी आहे तर ती पडल्या दिसत नाही आहे. बरोबर पेरणी यंत्राची जी फिरकी आहे, ज्याला तबकडी किंवा चाकी म्हणलं जात आहे, तर ती सुद्धा फक्त सोयाबीनचं एक बियाणं घेऊन चालेल अशा पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे.